नमस्कार सर्वांना, मी सुप्रिया माझ्या आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत करते. आज मी एक वेगळ्या प्रकारे व्हिडिओ बनवत आहे, कारण मला बऱ्याच वेळा रिक्वेस्ट आली होती व्लॉग बनव किंवा डेली रेटिंग तुझं काय असेल ते शेअर कर, पण मला जमत नव्हतं की कशा प्रकारे शेअर करायचं. आता मी आज रविवार होता म्हटलं तर मी थोडंसं माझ्या रविवारचं काय कामं असतात ती मी तुमच्यासोबत थोडीशी शेअर केली आहे. आता इथं माझं सकाळची सुरुवात ही अशी असते, मुलं असतात त्यामुळं त्यांना अगोदर मी सकाळी उठल्यानंतर ब्रश चहा वगैरे झाला होता. मी इथं नाश्त्याची तयारी करत होते. इडलीला बॅटर घातलं होतं, मी इडलीसाठी इथं तयारी करत होते. आता इथं मला समजत नव्हतं की कॅमेरा कुठल्या अँगलला ठेवू, कारण इकडे सरा थोडंसं समोर ठेवला असता तर खूप वाटेवरती झाला असता कॅमेरा, त्यासाठी मी थोडासा एका साईडला लावलेला आहे. आणि माझा मुलगा एका साईडला लावल्यावरती तो कॅमेरा पाडवत होता, त्यामुळे थोडासा साईडला करून मी कॅमेरासुद्धा लावला होता. आता इथं मुलीला इडलीमध्ये कॉर्न घालून तिला इडली पाहिजे होती, त्यासाठी मग तिला कॉर्न मी काढायला सांगितलं होतं. आता मुलग्याला तर असंच मी कंटिन्यू माझे व्हिडिओ केव्हाही मी कुकिंगचे व्हिडिओ वगैरे बनवते तेव्हा हे असं चालू असतं, म्हणजे त्याला किचन कट्ट्यावरती मला घेऊनच करावं लागतं. तो खाली उतरतच नाही बघा, मी एकदा उतरून त्याला दाखवलं आहे तरीही तो ऐकत नाही, तो तसा बसूनच असतो. मी जो एवढा स्वयंपाक करत असतो तेवढा एका साईडला मी त्याला बसवते, तो परत उतरला तरी खाली परत तिथंच येऊन बसतो. आता इथं चटणीची सुद्धा तयारी करून घेत होते, म्हणजे इडलीसोबत चटणी करायला. आणि मुलगीसुद्धा मदत करत होती, कारण रविवारची तिचीसुद्धा स्कूल नव्हती आणि तिला डान्स क्लासला जायचा होता, त्यामुळे गडबडसुद्धा होती थोडी सकाळची. रविवार म्हटलं तर थोडंसं लेटसुद्धा उठणं असतं. आता इथे इडली सांबार नाश्त्यासाठी तयारी सुरू होती. आजचा व्हिडिओ मी रिक्वेस्ट आली होती म्हणून बनवला आहे, कारण बऱ्याच वेळा मला सांगितलं होतं की तुझं डेली रुटीन शेअर कर किंवा व्लॉग बनव, पण मला जमत नाही, कारण माझा मुलगासुद्धा लहान आहे आणि कॅमेरा ठेवलेला आहे, त्यानं बऱ्याच वेळा माझा कॅमेरा पाडवला आहे, त्यामुळे मी हे असे व्हिडिओ बनवत पण नाही. आता रिक्वेस्ट केली आहे म्हणून मी तुमच्यासाठी हा व्हिडिओ बनवत आहे. आता इथं मी इडलीमध्ये कॉर्नसुद्धा घालून घेत आहे, म्हणजे तिला मुलगीला पाहिजे होतं, कुठं बघितलं होतं व्हिडिओमध्ये माहीत नाही, पण तिला इडलीवरती असे कॉर्नचे असे बघा कॉर्न ती टाकत आहे एका साईडला, ते तसं करून पाहिजे होतं, त्यासाठी दोन प्लेट तिला दिला होता की दी तुला कसं पाहिजे ते करून घे म्हणून. आणि मी व्हिडिओमध्ये बऱ्याच वेळा सांगितलं होतं की म्हणजे मी शिलाईचे व्हिडिओ करते ते मला रविवारचं जमत नाही, अशा प्रकारे काम असतं घरी, त्यामुळे मला जमत नाही बघा. आणि प्रत्येक महिलाला रविवारचं एक जास्तच काम असतं, सगळ्यांना सुट्टी असते रविवारची, पण महिलांना कधी सुट्टी नसते.
कारण एक्स्ट्रा कामं असतात पण सुट्टी नसते. आता इथं इडलीसुद्धा घालून घेतली आणि त्यानंतर मी चटणीचीसुद्धा तयारी करून घेतली. आता चटणीसुद्धा मी थोड्यात दाखवते आहे कारण व्हिडिओ खूप लाँग होत आहे त्यामुळे. आता इथं खोबरं घेतलेलं आहे, कोथिंबीर घेतलेली आहे, हिरव्या मिरच्या थोड्याशा तेलामध्ये भाजून घेतलेल्या आहेत मी, शेंगदाणे घेतल्या होत्या आणि आलं आणि लसूण त्याची चटणी बनवून घेतली. त्यानंतर भाजीपाला आणला होता तो धुवून घेतला आणि आता अशा मी कॉटनच्या टी शर्टवरती ठेवून, म्हणजे त्याच्यातलं पाणी पूर्ण सुकलं पाहिजे यासाठी मी केव्हाही भाजी आणल्यानंतर या प्रकारे फ्रीजमध्ये ठेवते. ही अशी भाजी ठेवल्यानंतर तुम्ही आठ दिवस जरी भाजी ठेवला तरी चांगली असते बघा. म्हणजे अगोदर भाजी आणल्यानंतर धुवायची आणि कॉटनच्या कपड्यावरती अशी ठेवायची थोडा वेळ. मग तुम्ही ओढणीवरती सुद्धा ठेवू शकता किंवा टी शर्ट वगैरे असेल त्याच्यावरती ठेवू शकता. तर मी इथं अगोदर धुवून ठेवली होती आणि पिशवीमध्ये बांधून मग फ्रीजमध्ये ठेवली. आता यानंतर मला मुलीचे केससुद्धा कट करायचे होते, कारण ती आठ दिवस झाले माझ्या पाठीमागे लागले केस कट कर म्हणून, कारण स्कूलमध्ये एवढे लांब केस अलाउड नाहीत तिला. छोटे केस असले तर असे सोडून जायचे, नाही तर थोडेसे जास्त वाढले तर दोन वेण्या घालून यायच्या असं सांगतात, त्यामुळे केस हे छोटेच ठेवते. आता सकाळची एवढी गडबड असते की दोन वेण्या घालायला सुद्धा जमत नाही आणि तिला गरमीमुळे जास्त मी ठेवतसुद्धा नाही, केस हे बारीकच ठेवतो. आता इथं मुलांच्या दोघांच्या आंघोळ वगैरे झालेल्या आहेत आणि मुलीचे मी केस घरीच कट केले आहेत, फक्त मी बाथरूममध्ये कट केले यासाठी मी दाखवले नाहीत. पुढे मी दाखवणार आहे कशा प्रकारे कटिंग केलं आहे. आता हे दोघांचा नाश्तासुद्धा करून झालेला आहे. मुलगीची थोडी गडबड होती डान्स क्लासला जाण्यासाठी, त्यामुळे तिनं जास्त काय खाल्ले नाही, थोडंसं खाल्लं नाही, लगेच डान्स क्लासला गेली. रविवारी सकाळी साडेदहाला तिचा डान्स असतो, म्हणजे भरतनाट्यम डान्स क्लासला जाते ती, त्यामुळे मला रविवारचंसुद्धा नाश्ता वगैरे सकाळी लवकरच करावं लागतं. आता यानंतर मी माझे भांडी वगैरे सगळं किचनमध्ये आवरून घेतलं आणि इडली वगैरे म्हटलं तर भांडी वगैरे खूपच असतात, त्यामुळे ती डान्स क्लासला गेल्यानंतर मी माझं किचनमधलं पूर्ण काम वगैरे आवरून घेतलं. आता रविवारची एवढी कामं असतात की घरी, त्यामुळे शिलाईचे व्हिडिओ तर मी बनवत नाही, मला दुसरेसुद्धा व्हिडिओ करायला जमत नाही. आता मुलगीसुद्धा डान्स क्लासवरून आली होती, साडेबाराच्या नंतर येते ती, साडेबारा एकपर्यंत येते, त्यामुळे केस हे मी तसंच गडबडीमध्ये तिला तसंच पाठवलं होतं, जास्त विंचरलं वगैरे नव्हतं, त्यामुळे ते मी आल्यानंतर तिचे केस व्यवस्थित करत होते, कारण केस कटिंग केल्यानंतर थोडंसं हेअर ड्राय लावून आणि इथं बघू शकता तुम्ही कशा प्रकारे करत आहे मी. आता इथं मी कशा प्रकारे केस कटिंग केलं सुद्धा दाखवत होते, पण बाथरूममध्ये कटिंग केलं होतं त्यामुळे मी दाखवलं नाही. या अगोदर बऱ्याच वेळा पार्लरमध्ये केस कटिंग करून आले होते, पण ह्या वेळा घरी ट्राय करायचं म्हटलं. अगोदरसुद्धा मी बऱ्याच वेळा कट केली होती केस, पण ह्या अगोदर मी पार्लरमध्ये कशा प्रकारे तिनं कट केली होती ते बघून आलं होतं, त्यामुळे मी एकदा घरीसुद्धा ट्राय केलं आहे. आता स्कूलमध्ये यापेक्षा थोडी जास्त केस असले तर दोन वेण्या घालायला लावतात आणि ओरडतातसुद्धा, त्यामुळे केस कट केले आहेत. आणि मी पार्लरमध्ये तिचे केस कशा प्रकारे कट केले होते ते मी बघून आल्यानंतर मला ते ट्रायसुद्धा करायचे, त्यामुळे मी कधी तिचे एकदा केस कट करू असं सुद्धा मला वाटत होतं. बघू शकता तुम्ही त्या प्रकारे मी तिचे केस कट केले आहे. कशा प्रकारे झाले नक्की मला कमेंट बॉक्समध्ये सांगा, कारण कोणताही आपण पार्लरचा कोर्स किंवा काही केला नाही, फक्त बघितल्यामुळे मी एकदा ह्या अशा प्रकारे तिचे केस कटिंग केले आहेत बघा. आणि मी स्वतःचे आयब्रोसुद्धा मी स्वतः करते, म्हणजे तेवढं येतं आहे मला. आता यानंतर मी पीठसुद्धा तयार करून घ्यायचं होतं मला. आता मी इथं तांदूळ भाजून घेतले होते, हरभरा डाळ भाजून घेतली होती, धने आणि जिरं हे पूर्ण भाजून घेतलं होतं. आणि अशा प्रकारे मी थंड व्हायला थोडा वेळ ठेवलं होतं, कारण दळून आणायचं होतं ते गिरणीला, त्यासाठी. भाकरीचं पीठसुद्धा संपलं होतं, त्यामुळे मी दळापसुद्धा तयार केलं होतं दळून आणण्यासाठी. आता हे मिस्टरांनी गिरणीला दळूनसुद्धा आणलं. आता ही घरातली मी दुपारपर्यंत चारपर्यंत कामं केली आणि चार नंतर मग बाहेर जाऊया म्हटलेलं आहे, त्यामुळे उद्या रक्षाबंधनसुद्धा, त्यामुळे राखी वगैरे आणायला मी बाहेर गेले होते. आता इथं बेंगलोर म्हटलं तर डबल हेल्मेट कंपल्सरी आहे, त्यामुळे डबल हेल्मेट आम्ही कुठेही जाताना डबल हेल्मेट घालावे लागतं. तिथे तिथं जवळच एका मॉलमध्ये गेलो होतो. आता बाहेर गेल्यावरती मैत्रिणी मला एवढं कॅमेरा धरून कम्फर्टेबल वाटत नव्हतं, कारण माझी मुलं लहान असल्याने त्यांनासुद्धा बघावं लागतं, त्यामुळे मी एवढं जास्त वगैरे व्हिडिओ काढले नाही. फक्त आतमध्ये जाताना मॉलमध्ये थोडंसं व्हिडिओ घेतला आहे. आजचा दिवस रविवारचा असा गेला मैत्रिणींनो. आणि एका मैत्रिणीनं मला विचारलं होतं की तू कुठे राहतेस किंवा कुठून व्हिडिओ बनवतेस, असे कमेंटमध्ये मला बऱ्याच वेळा विचारलं आहे. तर मी बेंगलोरमधून व्हिडिओ बनवते. आजच्या व्हिडिओमध्ये मैत्रिणींनो माझा रविवारचा हा असा दिवस गेला, बघू शकता तुम्ही. व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करा आणि चॅनलला माझा तुम्ही सबस्क्राईब केला नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. कसा वाटला व्हिडिओ आजचा नक्की सांगा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.